उभाटावाले रोज नरेंद्र मोदी साहेब अमित भाई शाह यांच्यावर अत्यंत खालच्या स्तरावर टीका करतात नरेंद्र मोदीजी अमित भाई शाह यांना अब्दाली बोलतायत लुटारू बोलतायत महाराष्ट्राचे लुटारू बोलत आहेत आणि ती खालच्या स्तरावरती गेलेले आहेत की त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा रोज उभाटावाले संघावरती पण टीका करतायत संघाच्या भूमिकेवरती आक्षेप घेत आहेत वक अमेंडमेंट बिलाच्या विरुद्ध नको त्या पद्धतीने या जमिनी मोठ्या मोठ्या उद्योगपतींना देण्याकरता वक अमेंडमेंट बिल आणलं अशा पद्धतीच्या टीका करताय आणि त्यांना चंद्रकांत पाटील साहेब सत्तेत द्या म्हणतील असं मला काही वाटत नाही तर चंद्रकांत पाटील अशा पद्धतीने बोलले असतील काही त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही कारण जे उभाठावाले रोज नरेंद्र मोदी साहेब अमित भाई शाह यांच्यावर अत्यंत खालच्या स्तरावर टीका आहेत नरेंद्र मोदीजी अमित भाई शाह यांना अब्दारी बोलतायत लुटारू बोलतायत महाराष्ट्राचे लुटारू बोलत आहेत आणि ती खालच्या स्तरावरती गेलेले आहेत की त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा कालच अमित भाई शाह आले होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा अशा पद्धतीची वक्तव्य संजय राऊत करतायत म्हणजे एवढ्या खालच्या स्तरावर आलेत की त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला अशा पद्धतीची वक्तव्य करून अमित भाई शाह यांच्याविषयी महाराष्ट्रामध्ये प्रचंड क्रोध निर्माण करण्याकरता उबाटावाले बोलतायत ते काही चंद्रकांत पाटील ऐकत नाही आहेत का आणि मग आमचा विरोध तुमचा विरोध नाहीये का आणि मला असं वाटतं की पाटील साहेब अशा पद्धतीने बोलले नसतील ते ज्येष्ठ भाजपाचे नेते आहेत रोज उभाटावाले संघावरती पण टीका करतायत संघाच्या भूमिकेवरती आक्षेप घेत आहेत वर्क अमेंडमेंट बिलाच्या विरुद्ध नको त्या पद्धतीने या जमिनी मोठ्या मोठ्या उद्योगपतींना देण्याकरता वक अमेंडमेंट बिल आणलं अशा पद्धतीच्या टीका करतायत आणि त्यांना चंद्रकांत पाटील साहेब सत्तेत द्या म्हणतील असं मला काही वाटत नाही कारण चंद्रकांत पाटलांना या सगळ्या गोष्टी माहीत आहेत की मोदी साहेब आणि अमित शाह यांच्यावरती अतिशय खालच्या स्तरावर टीका करणाऱ्यांना चंद्रकांत पाटील कसे सत्तेत घेऊ शकतात सर चंद्रकांत खैरे अंबादास दानवे यांची काही उद्धव ठाकरे यांना काही गरज नाहीये खैरे आता ज्येष्ठ झालेले आहेत खैऱ्यांवरती नेहमीच अन्याय केलेला आहे सध्या चलनी नाणं आहे आणि उद्धव ठाकरे चलनी नाण्याला महत्व हो देतात खैरे साहेब ज्येष्ठ झालेले आता काही ते देऊ शकत नाही आहेत त्यामुळे त्यांच्याकडे ते दुर्लक्षित आहेत त्यामुळे मी त्याच्यावरती काय प्रतिक्रिया देणार तक्रार के लिए हुआ बेटुन तक्रार केली होती आणि पुन्हा भेटून करणार आहे असं देखील मला वाटत नाही चंद्रकांत खैरेचं काही ऐकलं जाईल चंद्रकांत खैरे हे उभाटामध्ये दुर्लक्षित आहेत ज्येष्ठ आहेत आणि ज्येष्ठांना उभाटामध्ये सन्मान नाही की लेना बँक आहे जो कोण देत असतो त्याची तिथे योग्य अशी किंमत असते